नमस्कार. गेल्या 3 दिवसापासून उदगीर हुतात्मा स्मारक उद्यान, वाचनालय मंदिर आणि महात्मा गांधी उद्यान या दोन ठिकाणी थोडीशी झाडी आहे उद्यानाच्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी आजपर्यंत 42 कावळ्या मृतावस्थेत आढळले. परंतु 13 तारखेला ज्यावेळेस ही घटना आम्हाला समजली त्यावेळेस लागलीच आम्ही त्या कावळ्यांची शास्त्रोक्त पद्धतीनं विल्हेवाट लावली. त्यापैकी 6 कावळे सॅम्पल म्हणून आम्ही पुण्याच्या राज्यस्तरीय पशुरोग निदान प्रयोगशाळेला पाठवले आणि आजच त्याचे रिपोर्ट्स आमच्याकडे आलेले आहेत. त्याच्यामध्ये नागरिकांनी कुठल्याही प्रकारची भीती बाळगण्याची गरज नाही. याच्यामध्ये व्हायरल इन्फेक्शन कुठलंच निगेटिव्ह त्याच्यासाठी आले, RT-PCR, त्याचबरोबर रॅपिड अँटीजन टेस्ट ही निगेटिव्ह आलेली आहे. परंतु टॉक्झिकॉलॉजिकल आणि बॅक्टेरियल जी टेस्ट आहेत त्या अवेटेड आहेत, त्या आल्यानंतर आम्ही आपल्याला सांगू. परंतु भीतीचं कारण नाही. नागरिकांनी आणि आमचा पशुसंवर्धन विभाग या अशा आपत्तीजनक परिस्थितीला तोंड देण्यासाठी सज्ज आहे. RRT team आम्ही लातूरमध्ये जिल्हास्तरीय जिल्ह्यामध्ये स्थापन केलेल्या आहेत. त्याचबरोबर उदगीर येथे काल आम्ही सर्व यात्रा असल्यामुळं यात्रेचे पशुप्रदर्शन त्या ठिकाणी आमचे सगळे कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित होते तालुकास्तरीय. तर त्यांना सूचना या दिलेल्या आहेत की त्या बाबतीत ताबडतोब सर्वे करून ज्या ठिकाणी एखाद्या वेळेस जर मृत पक्षी किंवा पशु आढळले तर ताबडतोब पशुवैद्यकीय दवाखान्याशी नागरिकांनी संपर्क साधायचा आणि याबाबतीत माहिती द्यायची आहे. त्याचबरोबर नगरपालिकेला आम्ही सूचना केलेल्या आहेत की मटन शॉप, चिकन शॉप असतील किंवा डम्पिंग ग्राउंड असेल अशा ठिकाणी जे जनावरांचे, पशुपक्ष्यांचे ऑफेल्स जे नॉन इडिबल पार्ट्स टाकले जातात त्याची योग्य विल्हेवाट लावण्याची काळजी घेण्यासाठी आमचे आणि प्रचार जे चिकन शॉप, मटन शॉप आहेत त्यांनीसुद्धा याबाबतीत सतर्क राहायला पाहिजे की जे काही नॉन इडिबल पार्ट आहे तो त्याचा व्यवस्थित त्यांनी शास्त्रोक्त पद्धतीने त्याची विल्हेवाट लावावी.